लाईव्ह आलोय. जसं की प्रत्येक शनिवारी आपण येतो. कुर्डवाडीचा बाजार चालू झालाय गुरुवारी, तिथला पण लाईव्ह आपण करतो, सांगोला पण करतो. तर आज मोडनिंब बाजारामध्ये बरेच दिवस बाजार थोडा स्लॅक चालू होता, पण आता दुधाला दर चालू झाल्यामुळं चांगल्या प्रकारच्या गायी आणि जनावरांना पण किमतीमध्ये फरक पडलेला आहे. तर हे बाजारामध्ये आलेलं सुंदर पहिल्या वेताचं कालवड आहे बघा आणि आदत आहे.
आदत आहे.
आणि ती दुसरी
दुसरी दुशी.
दुसरी आहे. तर ही कुणाची आहे, कशी आहे आणि काय दराने विकली जाणार आहे, आज आपण माहिती घेणार आहे. तर सगळ्यांना सुरुवातीला गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम, हाय हॅलो अशी एखादी कमेंट करा. जय शिवराय सगळ्यांना, जय शंभूराजे. अजून किती आपण. तर ह्या कालवडीचे मालक आहेत बघा. नमस्कार, आपलं नाव,
नमस्ते. बंडू सुखदेव गायकवाड, वरवडे.
गाव? गायकवाड वरवडे यांच्या दावणीतले सुंदर कालवडे बघा. एक नंबर देखणं झार. दाताला कसं आहे?
आदत आहे.
आदत बच्चा आहे बघा. आणि किती महिन्याचा असेल साधारण?
18 महिन्याच.
18 महिन्याचा वासर आहे. आणि एकदम फोटो चित्रामध्ये कॅलेंडरवर जसा फोटो असतो त्या टाईप मध्ये वासरू बनलेला आहे. सडाला पाक्याला मी तुम्हाला पूर्ण दाखवतो. चारही सड निर्मळ आहेत. पायामधला अंतर बघू शकता. एक नंबर लागलाय. तर याचा दर काय आज लागणार आहे आपण विचारू. आदत कालवड आहे, 18 महिन्याचा, एवढं चांगलं सांभाळलंय. काय दर लागला आज बाजारात?
बाजारात 80,000ला मागते.
80,000ची मागणी आली सकाळ सकाळ. 80ची मागणी झाली बघा. आपल्याला कुठपर्यंत जायला असं वाटतंय आणि चालेल किती?
चालेल 10 11 10 11 फेरायला.
10-11 आरामशीर चालेल, कारण ठेपाच तसा बसलाय. आणि हे दुसरं आहे, हे कसं आहे?
ही आहे दाताला दुसरी.
दाताला दुसरा आहे बघा. तरी पण आज हार वगैरे लावलाय. का आज बाजारामध्ये थोडे बदल झाला सर वाटतोय? पहिले बाजार थोडा शांत होता,
हा, शांत होता. दुधाला भाव वाढल्यापासून चांगला चालायला.
चांगलं झालं, खरेदी विक्रीला चांगला चाललाय. त्याचं किती सांगितलं?
त्याचं 1,10,000 सांगतो.
1,10,000. का एवढा डिफरन्स? आणि सांगायला 1.10, कमी जास्त होईल.
सांगायला आहे. हा, 93 59 04 65
नंबर सांगायचा. हा हा 935904 65 00.
04 65 00.
तर कोणाला हवे असल्यास कॉल करू शकता. बाजारातला आजचं टॉपचं कालवड आदत म्हणलं तरी आदतच आहे आणि एक नंबर क्वालिटीचा, एक नंबर चमक आहे.
आदतच आहे.
आजही दोघ जण आलेत आणि हार वगैरे घालून एकदम जोरात आहे. आपल्या मते काय दर लागावा सांगा. सोलापूर पुणे हायवे लगत बाजार आहे मोडनिंबचा. दर शनिवारी भरतो, सकाळी 7 ते 2 हा बाजार असतोय. बाजारातल्या आता इतर गाई बघू आपण. करा एक कवर काय बर, करा करा. त्या कालवड्या द्या इथं.
सुंदर गाय आले बा. हे कालवड आहे मधलं.
हां, चालू. पहिले दोन दात.
पहिल्या वेताचं, दोन दात.
हां हां.
ही पण चांगला आहे बघा, एकदम जोरात. किती चालेल?
जाते 10-11 चालेल पहिल्यांदा.
10-11 चालेल. काय सांगताय?
त्याची 1.10.
एकदा सांगायला किंमत, व्यवहाराला कमी जास्त होईल.
हां, जरा कमी जास्त करून द्यायचं मला.
बरोबर आहे का?
80, 85, 90ला होईल.
80, 85, 90 पर्यंत सरळ बघा, कारण बाजारचा रेंजच त्या सध्या.
हां, वासरू छान आहे.
वासरू पण चांगला आहे. नंबर सांगा की.
माझा 7721 8040 89.
7721 8040 89. तुम्हाला आता पाठीमागून दाखवतो बघा. अजून 10-12 दिवस घेईल की
हां
बघा. चारी सड निर्मळ आहे, ते पाक्यामध्ये अंतर आहे.
हां, एक नंबर आहे बघ असं.
एक नंबर सडाला. हे शेजारचं शिंगट आणि हे
ही बी शिंगट आहे. ही बी एक दुसरंच आहे वासरू.
दुसरंच आहे. आता पहिल्या त्याला आहे.
हां, पहिल्यांदाच सगळे पहिला रोज आहे.
पहिला रोज कालवड आहे ती बघा. या शिंगटीचं किती?
शिंगटे सांगा 70,000.
70,000, कमी जास्त होईल. म्हणजे जनावर बघून, क्वालिटी बघून दर आहे.
क्वालिटी बघून काय.
तुम्हाला पाहिजे अशी मिळणार. साध्यातनं साध्यातनं मिळते, चांगली म्हणलं चांगली मिळते. त्या प्रकारे दर बी लागणार आहे.
हां, चांगले तर आहेत. हां,
नंबर दे, तुमचं नाव सांगा.
माझं नागनाथ बाबासाहेब ताटे, जय होईल.
दहिवलीचे आहेत बघा ताटे. आज चार आणलेत.
चार.
ती पार्टी आहे का? नाही.
हा, ते पार्टे.
पार्टीचं काय सांगितलं?
आपण तर 45 सांगतो.
दूध?
दूध आहे त्याला 15 लिटर.
15, 7-7 लिटर दूध आहे. 45 सांगतायत, व्यवस्थित दिलं जाईल.
दोन दात आहे, पहिला रोज.
ती पण पहिल्या वेताचंच आहे बघा कालवड. त्यामुळे आपल्याला पाहिजे अशी जनावर तुमच्याकडे मिळून जाते.
हो, कसलीही मिळणार आपल्याकडे, कुठल्याही क्वालिटी जनावर मिळणार.
पार्ट बाय पार्ट घ्या आणि बघा कसलं भारी लागलंय पण.
हा, एक नंबर वस्तू आहे.
एकच नंबर आहे. धन्यवाद.
होय.
हा,
आमच्या ती परत तुमच्या लय झालं.
लाईव्ह चालू आहे. हा, लाईव्ह.
आपलं म्हणजे टाकते काय रे, आम्ही बी तुमचं आहे पहिले, आम्ही बघतो सगळे पोरांना ते तुम्ही का.
हा हा, घेऊ की स्पेशल आज. आता या कालवडींच्या राखण्यात आपण आलोय. कालवडींचं थोडे आपण ते बघा. नमस्कार, काय सांगितले कालवडीचं?
95.
ह्या दोन
ह्या जोडीचे 25.
25,000, 20,
20.
20.
20 ला जोडी बघा.
एवढं सांगत जाऊ ना, युट्यूबला जाती बातमी.
<clears throat> 10-10 हजाराच्या पटीमध्ये आपल्याला ही कालवड भांडी बुंडी पॅच मधली आहे ती. आणि ही दोन
ते 30,000 द्यायला हिशोबाने आहे.
जोडीचं 30,000, अजून कमी जास्त होईल. मार्केटमध्ये बाजारामधले कालवडाची ही मधली दावण आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला बाजाराव्यतिरिक्त जरी मोडणीमध्ये आला नाही कॉल केला तर तुम्हाला दावणीला वासरं पाहायला मिळतील. नंबर सांगा.
सगळे.
हा नंबर सांगा ना.
9970 26 74 75.
9970 26 7475. महेश कोळी. बाजारामध्ये हायवे लगत बाजार आहे, कधी पण या, कॉल करा, तुम्हाला वासरं मिळतील.
25.
पार्टी गाय आहे बघा, 25,000ला फक्त. पॅच मधली गाय, शिंग पण नाहीत आणि दूध पण आहे. दूध किती निघल? 4-4 लिटर दूध आहे बघा. 25,000, कमी जास्त होईल. आणि हे पहिल्या वेताचं कालवड आहे. दात चेक केलं का? कसं आहे दात? आपल्याच बाजारामधून 26,000ला हे वासरू नेलेलं होतं.
आदत.
आदत आहे बघा बच्चा. 26,000ला आज तीच व्यायला झाल्यानंतर मार्केटमध्ये विकायला आलेला आहे, ते बघू शकता. अजून याचं 27 तारखेला 9 महिने होणार आहे. तिथनं 9 दिवस म्हणजे 10-12 दिवस अजून टाइम आहे. कालवड कलर पॅच मधला बांड भुंड एक नंबर आहे. तुमचा नंबर सांगा शेट.
75 25 82 41 41.
75 25 82 41 41. किती सांगितली किंमत?
1,10,000.
1,10,000 सांगायची किंमत आहे, कमी जास्त होईल. आदत कालवड आहे. कलर पॅच बघू शकता, मागं तुम्हाला दाखवतो. शेतकऱ्याचं कालवड आहे, फक्त एवढंच की पिळत नाहीत. हे छोटस याच मार्केटमधनं नेलेलं आहे आणि आता व्यायला झाल्यानंतर आणलंय. कोणाला हवं असल्यास लगे कॉल करा आणि एक टोकन अमाऊंट देऊन बुक करू शकता. नंबर दिलेला आहे, विकास कदम नाव आहे, बघू शकता तोंड. अजून आपण थोड्या अजून कालवडी बघू शेतकऱ्याच्या, थोड्या काय बघू. कालवडीचं दाखवतोय प्रदीप. नमस्कार.
राम राम, नमस्कार.
राम राम. किती आणलेत आज?
तीन आहे, तीन.
3 आणलेत.
हां हां, मोठी आहे.
ही एक मोठी पार्टी पार्टी गए बघा.
हा, पार्टी आहे.
गाभण
हा, काय ना तपासून आहे.
खाली आहे, खाली.
हा, खाली आहे.
किती सांगितले?
हे सांगतोय 35.
35,000 पार्टी गए बघा, कमी जास्त होईल.
हां, चार चार 3-3 लिटर देते, दोन टायमा 6 लिटर.
2 टायमाचं 6. आणि कालवडींचं 12,000 रुपये.
हे कारवडीचं 12,000 रुपये.
ती या दोन, ती आणि हे
हां, ती ही दोन्ही ती 25,000 रुपये.
दोन्हीचं 25,000.
25,000 रुपये.
अजून कमी जास्त होईल. काय पॉकेट आहे.
पेडून बघू पैसे आले.
<laughs> नंबर सांगा की.
हा, 99 75 48 56 19.
हा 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 19. तर तुम्हाला पार्टी पण मिळेल, बारकी वासरं पण मिळतील. एक नंबर.